ऑपरेशन सिंदूरबाबत काँग्रेसचं वर्तन आणि विधानं राजकीय द्वेषाबरोबरच पाकिस्तानची भाषा बोलणारी आहेत, अशी टीका माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांनी केली आहे. त्या आज नाशिक इथे वार्ताहर परिषदेत बोलत होत्या. ऑपरेशन सिंदूर प्रत्येक भारतीयासाठी गौरवगाथा आहे. काँग्रेस याबाबत चांगलं बोलू शकत नसेल तर किमान जनतेचा अपमान तरी करू नये, असं त्या म्हणाल्या. संसदेत झालेल्या चर्चेमध्ये खासदार प्रणिती शिंदे, पी चिदंबरम तसंच उबाठा शिवसेना पक्षाच्या काही नेत्यांनी केलेल्या वादग्रस्त विधानावर त्यांनी टीका केली.
भारत सडेतोड उत्तर देणार आहे. आत्ताचा भारत ठणकावून सांगणार आहे आणि हे सगळं आणि सगळं आमच्या सैन्यबळाच्या या गौरवगाथेला सांगणारा ऑपरेशन सिंदूर याच्यावर सुद्धा विरोधक पार्लमेंटमध्ये चांगले दोन शब्द बोलू शकले नाही, याचं त्यांची हार आहे. राजकीय द्वेष किती टोकाला गेलेला आहे की देशाचा सन्मानही ते विसरले.